नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघूनच डिश तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्या. तर चला तर आज आपण माझ्या पद्धतीने, म्हणजेच माझी आई करते त्या पद्धतीने मटणाचा रस्सा ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी 7 ते 8 कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर 1.5 वाटी सुकं खोबरं असं किसून घेतलेलं आहे. 10-12 लसूण पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे मी कढई घेतलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये सुकं खोबरं आहे ते भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा कलर आहे तो चेंज झाला पाहिजे. बघू शकता खोबऱ्याचा कलर आहे सुकं खोबऱ्याचा चेंज होतो आहे. बघू शकता आपलं खोबरं आहे ते भाजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण आता कांदा आहे तो भाजून घेणार आहोत. असा कांदा घालून घ्यायचा आहे कढईमध्ये व परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, कांदा चांगला भाजला गेला पाहिजे. बघू शकता आपण आता याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालणार आहोत. त्यानंतर आलं घालायचं आहे. थोडंसं कांदा लवकर भाजण्यासाठी मीठ घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आपला कांदा सुद्धा भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी 1 किलो Mutton घेतलेलं आहे, ते चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आपण आता हे Mutton आहे ते शिजवून घेणार आहोत कुकरच्या भांड्यामध्ये. असं कुकरचं भांडं घेतलेलं आहे मी इकडे डबे, त्यामध्ये हे Mutton घालायचं आहे. बघू शकता तुम्ही, इकडे 2 डबे मी वापरलेले आहेत. त्यामध्ये असं पाणी घालायचं आहे व कुकरमध्ये हे डबे ठेवायचे आहेत. बघू शकता. व कुकरचं झाकण बंद करून 4 शिट्ट्या काढायच्या आहेत कुकरच्या. बघू शकता तुम्ही. चला तर आपण आता बघूया आपलं Mutton शिजलं आहे की नाही. मस्तपैकी आपलं Mutton शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण जो खोबरं भाजलेलं होतं ते घेतलेलं आहे मी. त्यानंतर 1 चमचा हळद, 2 चमचे गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी. बघू शकता आपण आता हे खोबरं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, असं मी वाटून घेतलेलं आहे.
त्यानंतर आपण जो कांदा तळून घेतला होता भाजून, त्यामध्ये मी अशी कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. आपण आता हे खोबऱ्याचं वाटण आहे ते याच्यामध्ये घालणार आहोत. कांद्यामध्ये असं घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हळद, गरम मसाला आणि मीठ आहे ते घालायचं आहे मसाल्यामध्ये व हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. बघू शकता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. असं हे मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. आपण आता हे वाटून घेणार आहोत. बघू शकता आपलं वाटून झालेलं आहे आणि आपला मसाला पण तयार झालेला आहे, बघू शकता. त्यानंतर इकडे मी एक खलबत्ता घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये 3 ते 4 लसूण पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, अशा बारीक चिरून त्या घालायच्या आहेत. त्यानंतर मालवणी मसाला आहे तो घालायचा आहे त्याच्यामध्ये व थोडासा असं ठेचून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी असा मसाला तयार होतो हा. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आम्ही अशा पद्धतीने करतो, बघू शकता असं झालं पाहिजे आणि चव खूप छान येते मग मटण. त्यानंतर इकडे मी एक पातेलं घेतलेलं आहे. आपण आता मटणाला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी ह्या पातेल्यामध्ये आपण असं तेल घालायचं आहे. त्यानंतर तेजपत्ता घालायचा आहे व एक कांदा असा मी बारीक चिरून घेतलेला आहे उभा, तो घालायचा आहे. थोडा कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघू शकता कांद्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. त्यानंतर जो आपण मसाला वाटला होता खोबरं आणि कांद्याचा तो घालायचा आहे. त्यानंतर लसूण आणि मालवणी मसाल्याचा जो मसाला ठेचून घेतला होता तो घालायचा आहे याच्यामध्ये. मसाल्याला मस्तपैकी असं तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये जे उकडवून घेतलेलं Mutton आहे ते घालणार आहोत व परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो मटणाला सगळा लागेल, बघू शकता. त्यानंतर याच्यामध्ये जे मटणाचं पाणी आहे तेच घालायचं आहे व चांगली उकळी काढायची आहे. बघू शकता मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालणार आहोत. 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. बघू शकता मस्तपैकी आपलं Mutton चांगलं शिजलेलं आहे. आपला मटणाचा रस्सा तयार झालेला आहे.
माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद.